नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Lokshahir annabhausathe jayanti सांगता उत्सव साजरा. सिल्लोड तालुक्यातील निल्लोड गावी सार्वजनिक annabhausathe जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुखदेव कांबळे व त्यांचे सहकारी यांनी गावातून मिरवणूक काढत शेवटी व्याख्यान आयोजित करून lokshahirannabhausathe jayanti सांगता उत्सव साजरा केला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच श्री उत्तमराव शिंदे तर प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते अशोकदादा कांबळे, एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे जिल्हा निरीक्षक सखारामजी आयरे, जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड, तालुका अध्यक्ष बाबुराव आहिरे, तालुका युवा उपाध्यक्ष संजय कांबळे, तालुका युवा सचिव रतन आंबोरे, भारतीय दलित संसदचे जिल्हा अध्यक्ष शिवराम कांबळे, पृथ्वीराज सोनवणे, तालुका कार्याध्यक्ष संजय कांबळे, एस टी महामंडळ विष्णू साळवे, नारायण आहिरे, रवी मगर, समर्थ रोडे, नितेश वाघमारे, शिवाजी गायकवाड, संदीप कांबळे, शाखाध्यक्ष डोंगरगाव, रवी निकाळजे, सुभाष कांबळे, शरद जोगदंडे, अरुण जोगदंडे, जावेद शेख, किशोर जोगदंडे, अंकुश जोगदंडे, रामेश्वर पैठणकर व समस्त गावकरी आदींची उपस्थिती होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा ताराशावली सेवाभावी संस्था व आपले सार्वजनिक वाचनालय किनोळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालनाचे अध्यक्ष श्री रामेश्वर पैठणकर सर यांनी व्याख्यान झाले. त्यांनी annabhausathe यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. ते म्हणाले, सामाजिक समता व एकात्मता जोपासण्यामध्ये माध्यम म्हणजेच असे कार्यक्रम होय. annabhausathe यांच्या देशसेवेतून प्रेरणा घेऊन आपणही देशसेवा व समाजकार्यासाठी झटलो पाहिजे. सर्व महापुरुषांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याची आज काळाची गरज आहे, आदी गोष्टी त्यांनी व्याख्यानातून व्यक्त केल्या.
annabhausathe यांचं पूर्ण नाव सर्वांना माहिती आहे, अण्णा भाऊराव साठे. आणि त्यांच्या आई होत्या जयंतबाई. अण्णाभाऊ साठेंचे दोन लग्न झाले होते, कोंडाबाई आणि दुसरी पत्नी जयंताबाई. मुले होते त्यांना मधुकर, शांता आणि शकुंतला. हे का आपल्याला फक्त महापुरुष माहित असतात, त्यांचे नाव माहित आहे, यांनी आमच्या समाजासाठी काम केलं. आपण जाती धर्मामध्ये बांधून ठेवलं महापुरुषांना, ते कोण्या एका जातीचे किंवा कोण्या एका धर्माचे नाही, तर नव्हते आणि नाही, ध्यानात ठेवा. सर्व समाजांचे, सर्व धर्मांचे आहेत, कोणताही महापुरुष असो. कारण जयंती साजरी करणे म्हणजे एखाद्या समाजाचा, एखाद्या जातीचा हा कार्यक्रम नसतो. यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र यायला हवे, मग ती कुठलीही जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, लहुजी साळवे असो, annabhausathe असो, त्यानंतर महात्मा फुले असो किंवा मग अहिल्याबाई होळकर असो, संत रविदास, संत रोहिदास, असे कुठल्याही संत महापुरुषांच्या आणि महापुरुष.
यावेळी सूत्रसंचालन एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे युवा तालुका अध्यक्ष फकीरचंद तांबे यांनी केले. प्रास्ताविक कार्याध्यक्ष पृथ्वीराज सोनवणे यांनी केले, तर आभार उत्सव समितीचे अध्यक्ष सुखदेव कांबळे यांनी मानले. तर या कार्यक्रमासाठी योगेश कांबळे, सतीश कांबळे, विशाल कांबळे, शिवाजी कांबळे, दिलीप कांबळे, युवराज कांबळे, अशोक कांबळे, ज्ञानेश्वर कांबळे, रोहित कांबळे यांनी सर्वांनी मिळून परिश्रम घेतले. यावेळी महिलांचीही उपस्थिती होती. चंद्रकलाबाई कांबळे, सुनीताबाई कांबळे, ज्योतिबाई कांबळे, शांताबाई कांबळे, मुक्ताबाई कांबळे, आशाबाई कांबळे यांची व गावकऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.